सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. राहुरी नगर परिषद हद्दीमध्ये सुरू असलेली अतिक्रमण हटाव मोहीम वादग्रस्त ठरली असून सर्वोच्च न्यायालयाचा आदेश नगर परिषद प्रशासन व सार्वजनिक बांधकाम विभागाने गांभीर्याने न घेतल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. दरम्यान राहुरी शहरातील अतिक्रमण हटाव मोहिमेत नवीन पेठेतील काही दुकाने व नगर मनमाड महामार्गावरील काही टपऱ्या प्रशासनाने काढल्यात, परंतु घनदांडग्यांचे अतिक्रमण काढण्यास मुदत दिली. मुदत संपल्यानंतरही संबंधितांनी अतिक्रमण काढून घेतले नाही. पालिका प्रशासनाने विद्या मंदिर ते कुलकर्णी हॉस्पिटल दरम्यानच्या दुकानांसमोरील पायऱ्या काढून अतिक्रमण काढल्याची कारवाई केल्याचा फार्स केलाय. त्यामुळे सामान्य नागरिकांतून पालिकेच्या या भूमिकेबद्दल संशय व्यक्त केला जातोय. श्रीगोंदा तालुक्यातील बनपिंपरी शिवारातील हॉटेल न्यू प्रशांतमध्ये वास्तव्यास असलेल्या चार बांगलादेशी घुसखोर महिलांना न्यायालयात हजर केलं असता त्यांना सोमवारपासून पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास या घुसखोर महिला बनपिंपरीमधील हॉटेलमध्ये कशासाठी आल्या होत्या, या इतक्या ग्रामीण भागात त्यांना पोहोच करणारे मध्यस्थ कोण आहे हे स्पष्ट होईल. तकऱ्याने शेतात ज्वारी आणि मका पिकाच्या मध्यभागी तीस बाय तीस फूट जागेत अफूची लागवड केल्याचा प्रकार नगर तालुका पोलिसांनी तालुक्यातील सारोळा कासार शिवारात सात मार्च रोजी सायंकाळी उघडकीस आणलाय. पोलिसांनी शेतात लागवड केलेली चार लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीची अफूची चार हजार दोनशे पंच्याहत्तर लहान मोठी झाडे जप्त करत शेतकरी बबन उर्फ अशोक आसाराम शेरके यास अटक केलंय. नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांना गोपनीय माहिती मिळाली की सारोळा कासार शिवारात खडकी रोड ते दरेमळा जाणाऱ्या रोडवर असलेल्या शेतात शेतकऱ्याने महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेली अफूची लागवड केली आहे.
आम्ही माणसं जोडण्यासाठी आश्वी आणि परिसरात पाच पूल बांधून दाखविले आहेत. तोडण्याची भाषा आम्ही कधीही केली नाही. अप्पर तहसील कार्यालय ते जनतेच्या सुविधेसाठी आहे. तुमच्या यशोधनातून जनतेला मुक्तता हवी होती. विधानसभेला तालुक्यातील जनतेने परिवर्तन केलंय. जनतेला मिळालेली स्वातंत्र्य आता तुम्ही हिरावून घेऊ नका, असा खरमरीत टोला जनसंपर्क तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माजी मंत्री थोरातांचं नाव न घेता लगावलाय. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथे प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या आरोग्य केंद्राच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. शहराच्या भर बाजारपेठेतील मेन रोडवर शशीराज सायकलच्या मागील बाजूस असलेल्या सोनार व्यवसायाशी निगडीत दुकानामध्ये भर दुपारी दरोड्याचा प्रयत्न झाला. मात्र दुकानदार आणि स्थानिक नागरिकांच्या दक्षतेमुळे त्यांचा हा प्रयत्न फसला. शहरामध्ये भर दिवसा दरोड्याचा प्रयत्न झाल्याने गुन्हेगारांना कोणाचे भय राहिले की नाही याबाबत नागरिकांत चिंता सुरू होती. या घटनेमुळे शहरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. शहरातील मेन रोड परिसरातील या दुकानामध्ये दुपारी दोनच्या सुमारास सदर घटना घडली. या दुकानाच्या परिसरामध्ये काही संशयास्पद इसम फिरत असल्याचं स्थानिक नागरिकांच्या लक्षात आलं होतं. काही वेळातच त्यांनी एका सोनार व्यवसायाशी संबंधित दुकानात प्रवेश करून शस्त्राचा धाक दाखवून दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून शनिवारी जिल्ह्यात प्रधानमंत्री आवास योजना, रमई आवास, शबरी आवास, मोदी आवास, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर योजना यातील सहा हजार पाचशेहून अधिक घरकुल लाभार्थी महिला अथवा त्यांच्या कुटुंबातील महिला त्यांच्या उपस्थितीत गृहप्रवेश झाला. महिला दिनी महिलांच्या उपस्थितीत नवीन घरकुलातील प्रवेशाचा अभिनव उपक्रम राबविणारी नगर जिल्हा परिषद राज्यात वेगळी ठरली आहे. जिल्हा परिषद ग्रामीण विकास यंत्रणा यांच्या मार्फत केंद्र व राज्य शासनाच्या निधीतून वेगवेगळ्या घरकुल योजना राबविण्यात येतात. चालू आर्थिक वर्षात नगर जिल्हा प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन मधील घरकुल एक्क्याऐंशी हजार सातशे बत्तीस मंजूर करण्यात आल्यात. आवास योजना टप्पा दोन मधील घरकुल एक्क्याऐंशी हजार सातशे अडतीस मंजूर करण्यात आली आहेत. पाथर्डी तालुक्यातील मढी क्षेत्रात मुस्लिम व्यावसायिकांना बंदी घालण्याचा ठराव ग्रामसभेत मंजूर करण्यात आला होता. हा ठराव गटविकास अधिकाऱ्यांनी रद्द केला असला तरी या विषयावर चर्चा करून अंतिम निर्णय घेण्यासाठी शनिवारी प्रशासनाने पाथर्डी पोलीस ठाण्यात बोलवलेल्या शांतता कमिटी बैठकीत मार्ग निघाला नाही. त्यामुळे पुन्हा सोमवारी दोन्ही समाजातील प्रमुख व्यक्तींची बैठक बोलवण्यात आली आहे. यात काय निर्णय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं. जवखेड येथील कानोबा देवस्थान शेजारील देवस्थानच्या इनामी जमिनीवर असलेली हॉटेल व शेजारील सुरू असलेल्या बांधकामावर एक महिन्यात नियमानुसार कारवाई करू असे लेखी आश्वासन तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक यांनी दिलंय. त्यानंतर ग्रामस्थांनी उपोषण मागे घेतले. प्रांताधिकारी प्रसाद मते यांनी पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, तहसीलदार डॉक्टर नाईक यांच्या उपस्थितीत उपोषणकर्त्यांशी चर्चा केली. नेहमी सामाजिक उपक्रमात अग्रेसर असणारे संजीवनी युवा प्रतिष्ठान हे सगळ्या वेगळ्या उपक्रमांनी नावाजले जाते. युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो युवकांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मस्थळ किल्ले शिवनेरी येथे स्वच्छता मोहीम राबविण्यासाठी प्रस्थान केलं असून त्यासाठी शुभेच्छा देण्यास संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्ष रेणुकाताई कोल्हे, भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष दत्ता काळे, फकीर मोहम्मद पहिलवान आदींसह मोठ्या प्रमाणात युवक सेवक उपस्थित होते. आठ तारखेला प्रस्थान झाले असून नऊ तारखेला सकाळी सर्व युवक सेवक शिवनेरी किल्ल्यावरती स्वच्छता मोहीम राबविणार असून गड किल्ल्यांची स्वच्छता ही आपल्या अस्मितेची जपवणूक असल्याचा संदेश आपल्या कार्यातून देणार आहेत. यापूर्वी संजीवनी युवा प्रतिष्ठानने गड किल्ल्यांची स्वच्छता मोहीम राबविली होती. त्याच उपक्रमाचे बहुसंख्य युवकांनी अनुकरण करत पुन्हा एकदा शिवनेरी किल्ल्यावरती जाण्यासाठी उत्साहाच्या वातावरणात हजेरी लावली होती.
अडीचशे युवक आपल्या कोपरगावातनं आज शिवनेरी गडावर जाणार आहेत आणि तिथे भव्य अशी स्वच्छता मोहीम तिथे राबवली जाणार आहेत. हे सर्व युवक शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून विवेक भैयांसोबत शिवनेरी गडावर जाणार आहेत आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून हे सगळेजण तिथे स्वच्छता मोहीम राबवणार आहेत. या आधी देखील अशी स्वच्छता मोहीम ही गड किल्ल्यांवर झालेली आहे आणि मला अभिमान वाटतो संजीवनी युवा प्रतिष्ठानचे सर्व युवा सेवकांचा की अशा पद्धतीने चांगले उपक्रम वेळोवेळी ते राबवत असतात.
शेवगाव येथे स्थानिक महिलांच्या कला आणि सांस्कृतिक वारशाचा जागर करणाऱ्या शेवगाव फेस्टिवल दोन हजार पंचवीसचा प्रथम सत्र सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित या भव्य सोहळ्याचं उद्घाटन डॉक्टर सौ प्रति प्रशांत सांगडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. या सोहळ्याला प्रमुख अतिथी शेवगाव तहसीलदार प्रशांत सांगडे आणि मुख्य अधिकारी नगर परिषद शेवगाव विजयाताई घाडगे यांच्या उपस्थितीत लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय शेवगाव येथे कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे निमंत्रक आणि प्रमुख मान्यवर यामध्ये विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्तींचा समावेश आहे. तसेच नारी शक्ती महिला बचत गट, हिरकणी महिला बचत गट, सावित्री महिला बचत गट, इनरव्हील क्लब या महिला संघटनांचा विशेष सहभाग नोंदवला होता. कार्यक्रमाचे आयोजक संजय बुरुडे व सीमा बुरुडे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम संपन्न झाला. सह्याद्री टॉप टेन मध्ये ते संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.